नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळी यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ STI 2014. पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? ए डोलामाईट हा खडक महाराष्ट्राच्या कडप्पा प्रणालीमध्ये सापडतो. बी चुनखडी खडक महाराष्ट्राच्या धारवाड प्रणालीत आढळतो. पर्यायी उत्तरे: 1 केवळ ए योग्य, 2 केवळ बी योग्य, 3 ए व बी दोन्ही योग्य, 4 ए व बी दोन्ही योग्य नाहीत. तर या PYQचं उत्तर होणार 4 ए व बी दोन्ही योग्य नाहीत. पुढील PYQ PSI 2012. महाराष्ट्रातील दगडी कोळशाचा प्रामुख्याने कशासाठी वापर केला जातो? 1 औष्णिक विद्युत ऊर्जा, 2 आण्विक ऊर्जा, 3 जलविद्युत ऊर्जा, 4 यापैकी नाही. तर या PYQचं उत्तर होणार 1 औष्णिक विद्युत ऊर्जा. पुढील PYQ PSI 2012. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात खनिज संपत्ती विपुल आहे? 1 पुणे, 2 चंद्रपूर, 3 बीड, 4 सोलापूर. तर या PYQचं उत्तर होणार 2 चंद्रपूर. पुढील PYQ ASO 2012. खालीलपैकी कोणते खनिज लोह खनिज नाही? 1 हेमेटाईट, 2 लिमोनाईट, 3 लिग्नाईट, 4 मॅग्नेटाईट. तर या PYQचं उत्तर होणार 3 लिग्नेटाईट. पुढील PYQ STI 2011. महाराष्ट्रातील रिकामी जागा हा पट्टा खनिजांवर आधारित उद्योगांकरिता प्रसिद्ध आहे. 1 नागपूर चंद्रपूर, 2 रायगड रत्नागिरी, 3 मुंबई पुणे, 4 नाशिक जळगाव. तर या PYQचं उत्तर होणार 1 नागपूर चंद्रपूर. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.